एखाद्या माणसाला व्यवसाय करायचा आहे आणि नाही पत्रिकेमध्ये अपयशच आहे, पण तरी सुद्धा त्याला व्यवसाय करायचा, तरी पण करू शकतो, काही करू शकत नाही असं नाही. पण कसं करायचं की ज्या माणसाच्या नावावर व्यवसायामध्ये यश आहे, तुमच्या घरातल्या लोकांच्या पत्रिका बघू शकता, मिसेसची बघू शकता, मुलगा मोठा मुलाची बघू शकता, वडिलांचं बघू शकता. पत्रिकेमध्ये काही ठराविक स्थानं आहेत, ही स्थानं जर बघितली तुम्ही की तुम्हाला नक्की कळतं की या माणसाच्या नावावर व्यवसाय चालू केला तर व्यवसायामध्ये यश मिळेल, हे शोधू शकतो आपण. आणि मग त्या माणसाच्या नावावर शॉप ॲट लायसन्स काढू शकता और प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन करू शकता आणि सगळा बिझनेस सगळं सगळं तुम्हीच करायचं, पण अकाउंटिंग जे आहे ते त्या माणसाच्या नावावर राहील. हँडल मॅनेजमेंट बाकी गोष्टी ज्या आहेत सगळ्या मार्केटिंग जे काय असेल ओव्हरऑल ऍडमिनिस्ट्रेशन हा पार्ट तुमच्याकडे राहील, बट तुम्ही सायनिंग अथॉरिटी या बिझनेसची राहणार नाही. म्हणजे काय होईल, तुमच्या मनातली इच्छा पण पूर्ण होईल, ऍज वेल ऍज ज्या माणसाच्या पत्रिके व्यवसायामध्ये सक्सेस आहे त्याच्या पत्रिकेचा त्या ग्रहबळांचा आपल्याला सपोर्ट घेता येईल आणि पुढे लाईफमध्ये सक्सेस व्हायला इझी होऊन जाईल.